तुम्ही परत एकदा आजी बनणार आहात, कसं वाटतं तुम्हाला?
हो, मला आनंद वाटते.
आनंद वाटतं का?
हो.
आणि तुम्हाला मुलगा पाहिजे मुलगी पाहिजे हे सध्या नका सांगू तुम्ही. आता का तुम्ही काय सांगसाल ते सगळं युट्यूबला माहिती आहे, मला पण माहिती आहे. तुला दीदी पाहिजे का भैया पाहिजे? दीदी पाहिजे. वा वा, दीदी पाहिजे. इकडे हसायला लागली बा. दीदी वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. तुम्ही सांगा ओम दादा का बरं खुश आहे एवढा?
काहीतरी काहीतरी
काय आहे खुश होण्याचं कारण माहिती आहे तुम्हाला मित्रांनो? कोमलचा रिपोर्ट आलेला आहे आज. रिपोर्ट डायरेक्ट इनडायरेक्टली म्हणजे भेटलेला आहे आणि व्हॉट्सअपला पण माझ्या आहे, तर तो तुमचं शेअर करतोय मी, पण त्याला जरा वेळ लागेल. काय म्हणजे याच व्हिडिओत करणार आहे, पण जरा वेळ लागेल. आणि कोमल लेच इरमून बसली बाबा. ब्लड टेस्ट आपण काल केले. ब्लड टेस्ट सोबत आपण अजून एक टेस्ट केली होती, युरिन टेस्ट. ओके, दोन टेस्ट केल्या त्या कोमलच्या. तर ब्लड टेस्टचं पहिले सांगतोय तुम्हाला. ब्लड टेस्टचा रिपोर्ट ओके आलेला आहे. रिपोर्टमध्ये काहीच अशी खराबी नाही आलेली आहे की काही कमी झालं असेल, प्लेटलेट्स कमी झाले असेल किंवा काही रक्त कमी झालं असेल, तर असं काहीच नाही. सगळं काही व्यवस्थित आहे. पहिले तर मी सरळ उभं राहून बोलतो, कारण की तुम्हाला असं वाटत असेल की मी असं अंगावर पडल्यासारखं वाटत असेल, तुम्ही कधी एखाद्या वेळेस व्हिडिओ बघत असाल तर, नाही का? ये कोमल इकडून चली.
दुसरी.
तर सर्वात आधी तुम्हाला सांगतोय की कोमलचे जे रिपोर्ट्स आहे ते सगळे व्यवस्थित आलेले आहे. रिसेंटली काही दिवसापासून माझी स्किन आहे म्हणजे चेहरा जो आहे ना तो उन्हामुळे एकदम टॅन झाला होता आणि आता मी वॉटर पार्क वगैरे गेलतो, त्यामुळे देखील खूप त्रास होऊ लागला होता आणि डार्क स्पॉट पण वाढलेले होते. तर आमचे जे जालना आहे इकडे एवढं काही स्पेशलिस्ट वगैरे दवाखाना आहे नाही, म्हणजे डॉक्टर वगैरे स्पेशलिस्ट आहे नाही. आणि कुठला डॉक्टर चांगला आहे वगैरे ते चांगलेही असेल, पण कुठला चांगला आहे वगैरे ते एवढं मला माहीत नाही, म्हणजे एवढं ओळख नाही माझी स्किन स्पेशलिस्टसोबत. त्यामुळे माझा मित्र एक त्याने मला सजेस्ट केलं होतं की एक CureSkin नावाचं एक ॲप आहे जिथून तुम्ही तुमच्या स्किनचा रिझल्ट ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. पण म्हटलं ऑनलाईन म्हणजे आता साहजिक आहे, आपल्यासारखे जे लोक असतात ते ऑनलाईन वगैरे आता करत नाहीत, पण कोविडच्या काळापासून सगळं काही ऑनलाईन झालेलं आहे. म्हणजे कोविडच्या काळात जे तुम्हाला वॅक्सिन वगैरे जे काही रजिस्ट्रेशन वगैरे सगळं काही ऑनलाईनच व्हायचं आणि त्याच्यानुसारच डॉक्टर जे आहे ऑनलाईन तुम्हाला ट्रीटमेंट द्यायचे. त्याच पद्धतीनं क्युअर स्किनवर पण आहे. तर मी ते ॲप डाउनलोड केलं सर्वात आधी. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथं मला काही प्रश्न विचारण्यात आले. पहिले तर लेडीज एका जेंट्स ते पण विचारलं आलं, तर मी तिथं जेंट्स सिलेक्ट केलं. त्यानंतर मला विचारण्यात आलं की तुम्हाला हेअरची ट्रीटमेंट पाहिजे की स्किनची पाहिजे, तर मी तिथे स्किनची सिलेक्ट केली. त्यानंतर मला काही क्वेश्चन विचारले झाले, जसं की जनरल क्वेश्चन असतं तुमच्या चेहऱ्याबद्दल. त्यामध्ये तुम्हाला विचारलं जातं की नॉर्मल जे साबण असते किंवा फेसवॉश असतो ते यूज केल्यानंतर तुमच्या चेहऱ्याला काही प्रॉब्लेम होतो का, तुमच्या चेहऱ्याला तुम्ही कुठली ट्रीटमेंट घेताय का याच्या आधी, तुम्हाला काही त्रास आहे का, असे काही क्वेश्चन विचारलेत. त्यानंतर मला एक फ्रंटचा फेसचा जो फोटो आहे तो घेतला. त्यानंतर माझे जे स्किनवरचे जे डार्क स्पॉट होते ते क्लिक केले गेले. त्यानंतर मला एक साईडचा फेसचा फोटो मागवला होता, त्यामध्ये पण बरेचसे डार्क स्पॉट वगैरे आहेत किंवा टॅनिंग वगैरे आलेले आहे, ते सगळं त्यामध्ये कॅप्चर झालं. आणि त्यानुसार माझी एक किट तयार करून दिली जी ऑलमोस्ट 1500 रुपयापर्यंत आली होती. तर ती ही किट आहे बघा, क्युअर स्किनची, तुम्हाला दिसत असेल, सॉरी असं, हां असंच क्युअर स्किनची किट आहे. त्या किटमध्ये आपल्याला एक फेसवॉश आलेला आहे जे मी दिवसातून 2 वेळेस यूज करतो. सोबत एक क्रीम देखील आहे, ती पण मला कशी यूज करायची त्या ॲपमध्ये सांगितलेली आहे. आणि अजून 2 प्रोडक्ट आलेले आहे ज्याची ऑलमोस्ट जे कॉस्ट आहे ती 2500 रुपयापर्यंत जाते, पण ते मला भेटलेले आहे फक्त 1500 रुपयामध्ये. आणि माझे जे डॉक्टर्स असतात त्यांचा इथं फोटो वगैरे येतो आणि त्यांचा QR देखील येतो. जर की तुम्हाला काही या प्रोडक्टबद्दल विचारायचं असेल ते विचारू शकता. आणि ते प्रोडक्ट यूज करते वेळी महिना झाला की लगेच त्या डॉक्टर आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करतात आणि आपल्याला आपल्या स्किनमध्ये आलेला बदलाव वगैरे काय इम्प्रूव्हमेंट आहे ते सगळं काही त्या याच्यामध्ये डिस्कस करत असतात. आणि एकदम व्हेरीफाईड ॲप्लिकेशन आहे. तर याच्यातून मी हे प्रोडक्ट मागितले, मला वाटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं हे सगळं काही, म्हणून हा व्हिडिओ बनवते. तर जर काही तुम्हाला तुमच्या स्किनचा रिझल्ट चेक करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे क्युअर स्किनची, तिथून जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि चेक करा की तुमची स्किन किंवा हेअरचे काय प्रॉब्लेम असेल सगळे तुम्ही चेक करू शकता. काय म्हणणं काय मॅडम?
काय?
हां काय म्हणणं आहे?
टिपी.
काय देऊ? टिप्पी नाही त्यामध्ये. टोपी का? टोपी त्यात नाही बाळा तुझी. ती मला टोपी मागते. टोपी कुठे यायची? माझ्या बॅगेमध्ये टोपी नाही परीची. हा इकडे बाळा, इकडे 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 इकडे. सगळ्यांना हाय कर एकदा. थांब, अगं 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 पळाली, अगं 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 पळाली पळाली. आज इकडे ये का तू? आ मलाच परेशान करते बाई पोरगी. हा
इकडे ना पप्पा दाखव ना आजीन कशी टोपी घेतली ते.
नवीन टोपी घेतली? अरे वा, दाखव परी मला.
आदू.
तर तुम्हाला सांगतोय काय आहे विषय काय नाहीये, जरा सबर करा. अरे बाप रे, व्हिडिओ दाखवू की सगळ्यांना. किती मस्त टोपी घेतली बा परीनं उन्हाळ्यासाठी. परी सगळ्यांना हाय कर.
I
आईने घेतली का? बरं सगळ्यांना हाय कर ना.
No
बरं माय पण का? बरं हाय कर. पप्पी दे ना एक. हाय नाही केलं तू?
Hi
हाय म्हणा. Happy summer.
happy Seven.
हा हॅपी समर तुमच्या सगळ्यांना. आणि आंबे खा खूप चांगले आणि खूप मस्त एन्जॉय करा उन्हाळ्याच्या सुट्ट्या. तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल आता काही दिवसांनी. तर हे कोमलच तुम्हाला शेअर करेल यांचा मेळ काय आहे काय नाही, मला काही समजत नाही या मॅडमचा. हा मग तुम्हाला सांगता येत नाही का स्पष्ट स्पष्ट मला काय विषय आहे काय नाही? हा, तुम्हाला काय काय त्रास होतोय, काय काय नाही होतोय? हा, कोण सांगेल? ओ मॅडम बोला की. इतना काय को शर्मा रे तुम, इतना काय को शर्मा रे? ओ मॅडम शर्माओ मत ना, आजी शर्माओ मत, बताओ आजी, बताओ जी, इतना काय को शर्मा रे तुम?
एक.
तिला विषय पडतोय कुठून सांगा कुठून सांगा, तर तुला एक तोंड दिलेलं देवाने, त्याच तोंडाने तुला सांगावं लागणार आहे. अगं सांग की काय आहे तर. ॲक्च्युअलमध्ये आम्ही दोन टेस्ट केलं, एक ब्लड टेस्ट आणि एक युरिन टेस्ट. ब्लड टेस्टमध्ये सगळे काही व्यवस्थित आलं, पण युरिन टेस्टमध्ये एक बाब आढळली. ती काय बाब आढळली ती कोमल तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इकडं खूप सारे किडे पण दिसतंय मला. काय कोमल? अगं इकडं बघ. बरं दमन सांग,
नाही नाही.
दमन सांग, दमन सांग, दमन सांग. हा
काय नाही.
काय काही नाही म्हणते बघा. खरंच नाही काही? खरंच नाही का सांग? हा खरंच नाहीये? काय
आहे ना.
हाय ना म्हणते बघा, हाय ना. आपण काय करूया, आईला विचारूया. आई तिकडे पोळ्या वगैरे करते, आमच्या गप्पा ऐकते केव्हाची. आईचे कान लय तीक्ष्ण आहे आमच्या, तरी आपण सांगूया आईला. चला, मला तर कळालेली गोष्ट. माझी मम्मी बघा इकडे. काय गाई, तुला सांगितलं का नाही तुझ्या सुनानी?
काय?
तुझ्या सुनानी सांगितलं का नाही?
मला नाही सांगितलं बाबा, मला नाही माहित काही.
नाही, ही खोटं बोलतीये.
जा.
ही मित्रांनो खोटं बोलतीये.
मला कशा सांगा ती?
तुला एक गोष्ट सांगू का, हे घरातल्या घरात या बायांना सगळं माहिती असतं बरं का मित्रांनो, पण एवढं एवढं नाही का, मला तर येड्यात काढायचं कारण थोडीच आहे काही.
काही नसतं माहित, काही खोटं खोटं बोलतो तू. नाही, मला आपल्याला माहितच नाही तर काय.
हा बरं, कशाबद्दल बोलतोय मी? आमच्या गप्पाने ऐकू लागली का तू?
मला ते नाही, मी माहित ना आता ते
हा काय नाही म्हणती. बरं तुला तर माहितीच असेल तसं,
नाही रे भाऊ, मला नाही माहित,
तू परत एकदा आजी बनणार आहे.
मला नाही माहित, मला माहित नाही.
आ <laughs> मग
तुम्ही मला सांगते कोण रे बाई, देते ना. हा.
ती पोळी मागायला लागली ती आजीला. काय द्यायचं तुला?
पोळी लाटायची तिला.
पोळी लाटायची का? हा बरं लाट. लय मोठी झाली मग परी आता.
पोपट बिल नाही तिला तुझं.
तर आमच्या आजीला सांगतो, आजीनं तर इथं बसून ऐकलंच असेल. आजी तुम्ही परत एकदा आजी बनणार आहात, कसं वाटतंय तुम्हाला?
हं. हो. मला आनंद वाटते.
आनंद वाटतं का?
हो.
आणि तुम्हाला मुलगा पाहिजे मुलगी पाहिजे हे सध्या नका सांगू तुम्ही. आता का तुम्ही काय सांगसाल ते सगळं युट्यूबला माहिती आहे, मला पण माहिती आहे, तर तुम्ही ही गोष्ट बोलूच नका.
हा. नाही.
नाही कोमल?
हां.
काय?
नाही.
<laughs> तर आईला आप विश्वास बसतोय की नाही काय माहिती. आई तुला माहिती आहे?
नाही ना रे भाऊ.
अगं तू नाही नाही का आता सांगितलं तुला त्याचं काय, तू परत एकदा आजी बनणार आहे.
हाव का ग कोमल? कोमल काऊन लपून ठेवती का बाई माझ्याशिवाय? ये इकडे ये.
ती काही येत नाही इकडं, मी समीच फिरतोय येड्यावानी. इकडं परी पण आहे, परीला विचारूया. परी, तुला दीदी पाहिजे की भैया पाहिजे? दीदी पाहिजे की भैया पाहिजे बाळा? बोल की गा, तुला दीदी पाहिजे की भैया पाहिजे? दीदी पाहिजे. वा वा, दीदी पाहिजे. इकडं हसायला लागली बा. दीदी पाहिजे म्हण दीदी. काय ग कोमल, दीदी पाहिजे म्हण दीदी.
हो बाबा, हा समजच येते.
हा हा, अशी काय आहे बघा. हा हा, देतो देतो देतो, एक सेकंड थांब, एक सेकंड थांब. ती पीठ मागा लागली, तिला खेळायचंय म्हणून. हे बघा, माझी मस्त पोळ्या लाटायला लागली. बाळा दीदी पाहिजे ना तुला? हा दीदी आहेच कन्फर्म, आम्हाला दीदीच पाहिजे आणि मला पण दीदीच पाहिजे, काहीच प्रॉब्लेम नाही, चालून जाईल.
आजीला नाही पाहिजे.
हे आजीचं काय बाबा, हे आजी बडबड करते बरं व्हिडिओमध्ये. हे आजीचं काहीच नाही. आजी तुम्ही शांत बसा, काहीच बोलू नका. तुम्ही माणसाला घेऊन जा, तू असं काहून बोलतोय? तर आजी आमची फडकळ आहे, काही पण बोलून जाते आमची आजी.
सांगितल्याबद्दल धन्यवाद.
सांगितल्याबद्दल धन्यवाद. तू काय वेगळं घरात जाते का बाई, तुला सांगणार नाही आम्ही.
कोमलला सांगितल्याबद्दल धन्यवाद.
काय हा, काय ते साखर.
घे बाई पोळी नाही साखर खा.
हा हा हा,
तिला साखर खाऊ घालली आहे
पेढा आवडत नाही तिला आणि साखर आमच्याकडे आणलेली आहे जास्त.
साखर खाजून पेढा देजो, साखर खाजून पेढा देजो.
आजी. तुम्हाला सांगितलं ना आजी गपचीप बसा म्हणून, तुम्ही बोलू नका म्हणून. आजी तुम्ही फडकन बोलून जाता बाबा, मग माझं तोंड दिसतं मग मित्रांनो सगळ्यांना, माहिती आहे का? हा काय ग बाई, तू व्हिडिओज काय पाहू राहिली का? मी इकडे व्हिडिओ चालू आहे आपला, तू व्हिडिओज पाहते का? कमाल आहे बाबा तुझी, बरीच लपून ठेवली गोष्ट, म्हणून हे लक्षण दिसत होते का? उलटे होत आहे का?
हा,
झाली चाल.
काल झाली का? ओके, काय खाऊशी वाटते?
काहीच नाही सध्या तरी.
काहीच नाही. हां, आंबा चिक्कू खाऊन घ्या आता. हां, झोपूशी वाटते का?
झोपूशी वाटतं.
खरबूज खाल्लं का नाही मग ते?
नाही खाल्लं.
खरबूज नाही खाल्लंय. आणि ही गोष्ट तो आता तुम्हाला तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही तेच व्हिडिओ बघण्यासाठी आले असाल.
खरबूज खात नाही.
तर परत एकदा सांगतोय, आमची म्हणजे कोमलची सेकंड प्रेग्नेन्सी आहे आणि आता ते काय होईल काय नाही ते नंतरचा विषय राहिलेला आहे. तर आता पुढची जर्नी तुमच्यासोबत आहे. आणि हो, एक गोष्ट कन्फर्म सांगतोय की लास्ट मंथमध्ये बरेचसे यूट्यूबरनं प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट आहे असं चालू केलं होतं, बरेचसे खूप सारे होते, त्यामध्ये आमचं काही नव्हतं, पण आमची रिअलमध्ये काय, परत तुम्ही म्हणाल की तू पण प्रँक करतोय का, तर प्रँक नाही करतोय, रिअलमध्ये आहे काय. आणि उद्या आम्ही जाणार आहे दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी. तर I think मला कोमलला सांगितलं की हा तिचा पहिलाच महिना आहे, फर्स्ट मंथ जे मिस झाला आणि लगे 5-6 दिवस वरती झाले. तर आता टेस्ट वगैरे केली, त्यामध्ये पॉझिटिव्ह आला आहे रिपोर्ट. तर आम्ही दवाखान्यामध्ये जाणार आहे उद्या आणि डॉक्टरसोबत डिस्कशन करणार आहे. बाकी व्हिडिओज तर तुम्हाला दिसणारच आहे, काय आहे कसे आहे सगळे काही शेअर करणार आहेत. परी म्हणले दीदी पाहिजे. बाकी सगळ्यांचे मतं जे आहेत ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी स्पेशल व्हिडिओ बनवून सांगेल, कोणाकोणाची काय काय मतं आहे आणि कशामुळे त्यांना काय पाहिजे तर काय. आणि हो, नवीन बाळाच्या आत्याला काही सांगणार आहेस? आत्याला सांगितलं का नाही?
हा, सांगितलं.
कधी?
आजच.
आजच सांगितलं का? ओके, रिपोर्ट आल्यानंतरच मी शेअर केलं. आणि तिकडं पण ती आनंदात आहे जरा, पण काय आता आनंदात एवढं आनंद व्हायचं कारण इकडून आहे कोमल?
आहे ना.
आहे का? बरं आहे बाबा, आनंद व्हायचं कारण आहे तेवढं. बाकी मी सगळं काही शेअर करतच असतो तुमच्यासोबत असं. बाकी परी, ए परी,
परत परत काय?
परी कधी पोळ्या.
हो नाही नाही, परी आता परीला असं वाटायला नको की बाबा तिला आम्ही कमी जीव लावतोय म्हणून याच्या पुढं, नाही का? हा की नाही? तशी ती समजदार झालेली आहे, पण तिचे थोडंफार आता 2 वर्ष 1 महिन्याची झालेली आहे ती, म्हणजे 25 महिन्याची, हो की नाही? हो. आणि सफिशियंट आहे आणि आम्हाला वाटलं योग्य म्हणून आम्ही आता हे डिसिजन घेऊन केलेलं आहे. पण ठीक आहे, बघूया आता पुढे अजून कुठले कुठले प्रॉब्लेम्स वगैरे किंवा कुठले Good news अजून आपल्याला हाती पडतात, काय पडतात, सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये जे लोक कॉंग्रॅच्युलेशन म्हणतात त्यांना thank you so much. तर सगळ्यांना परत एकदा thank you आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय.